नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत तालुक्यातील सुप्रसिद्ध श्री क्षेत्र बागेवाडी येथील श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिरामध्ये अमावस्येनिमित्त महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. जत येथील सुप्रसिद्ध श्री मायक्का व भाग्यवंती देवीचे पुजारी योगाचार्य बसवराज अलगूर महाराज यांनी देवीच्या आरतीची संपूर्ण धुरा आपल्या खांद्यावर घेतली आहे. सोळा वर्षापूर्वी बागेवाडी येथे श्री बाळूमामा देवाच्या मेंढ्यांचा जत्था थांबला होता. या ठिकाणी एका मेंढीने आपला देहत्याग केल्यानंतर या परिसरामध्ये मेंढीची समाधी बांधण्यात आली आहे. त्याच ठिकाणी साक्षात्कार झाल्यामुळे बाळूमामा मंदिराची स्थापना करण्यात आली आहे. बागेवाडी येथील आध्यात्मिक क्षेत्रातील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व हरिभक्तपरायण सोपानमामा वाघमारे यांनी या मंदिराची स्थापना केली असून स्वतःची जागा मंदिरासाठी दिलेली आहे. येथे प्रतिवर्षी मोठ्या प्रमाणात यात्रा भरवली जाते. संपूर्ण गावकरी एकत्र येऊन यात्रेचे आयोजन करीत असतात. बाळूमामा मंदिरामध्ये आता प्रत्येक अमावस्याला संध्याकाळच्या वेळी महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात येणार आहे. सुप्रसिद्ध श्री मायक्का देवी व भाग्यवंती देवीचे पुजारी योगाचार्य बसवराज अलगूर महाराज हे या मंदिराची नित्यसेवा करणार आहेत. त्यांच्या देखरेखीखाली संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन मंदिरामध्ये केले जाणार आहे. काल मंगळवारी झालेल्या अमावस्येच्या महाआरती व महाप्रसादाच्या कार्यक्रमाच्या वेळी बागेवाडी गावचे नेते प्राध्यापक कृष्णा कोंडिकरे, बागेवाडी येथील सुप्रसिद्ध श्री दत्तभक्त आप्पासाहेब महाराज हेही यावेळी उपस्थित होते. अरुण वाघमारे सर, मारुती वाघमारे, मंदिराचे पुजारी शिवाजी वाघमारे, मुरारी शेंडगे यांच्यासह असंख्य भक्तवर्ग या सेवेसाठी उपस्थित होते. प्रत्येक अमावस्याला महाआरती व महाप्रसाद ही सेवा अखंडपणे सुरू ठेवण्याचा संकल्प श्री संत बाळूमामा मंदिर सेवा मंडळाच्या वतीने करण्यात आला आहे.